शंभू.
काय रे दादा?
काय करू राहिला तू इथं?
पाणी खेळतो.
पाणी?
हा.
अरे, ते किती घाण पाणी आहे रे. ते गाया वगैरे ते पाणी पिता ना, ते पाणी आहे. आणि मग आता आपल्याला ते पाणी पण चेंज करायचं पाय, लक्षात आलं आता बघ.
हा.
ते पाणी चेंज केलं का मग ते गाया वगैरे पिताना मग टेन्शन नाही राहणार परत, त्यांना त्रास वगैरे होणार नाही, नाही काही.
हा.
हां, तेच.
दादा, दादा.
काय रे माऊली?
मी गाडी खेळू dancing?
गाडी?
हा.
आता खेळायला टाइम आहे का माऊली?
खेळू दे ना दादा, प्लीज.
बरं ठीक आहे, खेळशील, पण या विहिरीच्या आजूबाजूला जास्त खेळायचं नाही. तू इथं खेळला तरी चालेल, पण त्या विहिरीत गाडी वगैरे गेली तर उद्या मला बोलायचं नाही तू का मला नवीन गाडी घेऊन दे दादा, आता माझी गाडी विहिरीत गेली.
नाही. हा. हा. चालेल.
कळलं? जा आता खेळ तू. शंभू, चल, आपलं तेवढं थोडंसं काम राहिलंय.
हा. दादा, इकडे बघ ना.
बोलणार आहे.
हे बघ, ही गाडी आहे रे, बघ. गोल गोल घुमती.
हा, मग dancing गाडी आहे ना ती.
हे अशी गोल गोल घुमती ती रे.
जा खेळ तू आता वा.
मी गाडी खेळतो.
चला, आपल्याला तेवढं ते ट्रॅक्टरचं काम तेवढं तेवढं करून घेऊ.
हा.
चल. ते ऐक ना शंभू, याच्यावर लक्ष ठेवतो का तू?
हा. हा.
हां, जा, याच्यावर लक्ष ठेव, मी तेवढं ट्रॅक्टरचं करून घेतो मग. हा, बरं का?
हा. हा.
ट्रॅक्टरचा काहीतरी खोळंबा झाला होता, ते काय झालं का नाही रिपेअर काय माहिती. तिथं पाणी वाटतं. अरे, खुरपं काय कामच नाही. पाणी पाणी कुठं ठेवले काय माहिती या पप्पानी पण.
दादा.
काय रे?
तो माऊली नाही का, ती dancing गाडी खेळत होता.
हा. हा.
तो म्हणला होता ना विहिरी का नको खेळू.
हा, मी बोललो होतो त्याला असं.
त्याची गाडी विहिरीत पडली, तो रडू राहिला तिकडं.
तरी मी याला बोललो होतो शंभू का विहिरी शेजारी खेळू नको आणि ती गाडी विहिरीत वगैरे पडली तर मला बोलू नको, पण तुला जे करायचं तिने ते तेच केलं.
हा.
आता काय करायचं सांग बरं?
चल, तो रडू राहिला तिकडं.
काय करावं राव, चल बरं यार, याला माऊलीला आहे ना. काय रे आता? हा.
दादा, गाडी विहिरीत पडली.
मी तुला काय बोललो होतो का विहिरीच्या कडेला खेळू नको.
नाही दादा, मी तिकडे खेळतच नव्हतो, ते आपोआप पडून गेली.
पण त्या गाडीला स्पीड असतो, मी तुला पहिलेच बोललो होतो ना गाडी पडल, पण तू ऐकलं का माझं? आता काय करायचं सांग बरं? आता रडून चालेल का या गोष्टी? हा.
मला नवीन घेऊन द्या आता.
मी नवीन घेऊन देणार नाही तुला आता.
नाही, मला घ्यायची आहे ती.
मी तुला पहिलेच काय बोललो शंभू, याला मी पहिले काय बोललो होतो व्हिडिओ करायला, गाडी जर गेली तर मी तुला नवीन गाडी घेऊन देणार नाही.
हा. नाही, हा बोलला होता दादा.
बरोबर की नाही?
नाही दादा.
मग आईने ऐकलं का माझं?
नाही. दादा, जाऊ दे, चूक झाली, माफ करून दे, मला गाडी घेऊन दे ना, मी परत नाही येणार.
पाहिलं कसं नादीवीत लावायचं, पाहिलं ना, चूक झाली म्हणतो.
हा.
याला मी सांगितलं होतं ना गाडी खेळू नको, तर ऐकतच नाही माझं.
मी परत नाही येणार इकडं.
पक्का?
पक्का.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
बरं ठीक आहे, उठ चाल, तुला नवीन गाडी घेऊन देतो मी.
चल.
हां, चल रे शंभू.
चाल शंभू.